नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी मस्त लहान मुलांच्या आवडीची डिश बनवलेली आहे आणि ती आहे रगडा पॅटीस. हे रगडा पॅटीस एकदम ठेल्यावर बनतं तसंच बनलेलं आहे. चला तर मग पाहू हे रगडा पॅटीस कसं बनवलं ते. इथे रगडा पॅटीस बनवण्यासाठी मी अगोदर छोले घेतलेले आहेत आणि छोले मी रात्री भिजत घेतलेले आहेत. हे छोले रात्रभर छान असे भिजलेले आहेत. आता मी कुकरमध्ये उकडायला ठेवते. इथे मी कुकरमध्ये छोले सर्व घातलेले आहेत आणि त्याच्यामध्येच मी बटाटा घातलेला आहे. इथे बटाटासुद्धा मी या छोल्यासोबतच उकडून घेणार आहे. इथे मी चार बटाटे स्वच्छ धुवून घातलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि इथे मी चार शिट्या करून आता हे छोले आणि बटाटे शिजवून घेतलेले आहे. इथे आता बटाटे छान शिजलेले आहेत आणि छोलेसुद्धा छान शिजलेले आहेत. मी आता बटाटे बाहेर काढून घेते. इथे हे छोले छान शिजलेले आहेत. आता ह्या छोल्याचा मी रगडा बनवणार आहे. त्यासाठी मी कढई ठेवली. इथे कढई गरम झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मी अगदी एक चमचा होईल एवढं तेल घातलेलं आहे. आता ह्याच तेलामध्ये मी पहिले हळद टाकून घेते. इथे मी एक चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा मिरची पावडर टाकलेली आहे, एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि एक चमचा धना जिरा पावडर टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व मसाले अगदी थोडा वेळ मी परतून घेते. इथे गॅसची फ्लेम मी एकदम लो केलेली आहे, म्हणजे मसाले करपणार नाहीत. आता ह्याच्यामध्ये मी जे शिजवलेले छोले आहेत ते छोले घातले. इथे छोले थोडेसे मी असे स्मॅश करून घेतलेले आहे, जास्तही नाही, अगदी थोडेसे स्मॅश केलेले आहे. हे सर्व छोले मी आता ह्या मसाल्यामध्ये घातले आणि छान असे मिक्स करून घेतले. इथे वरून थोडीशी कोथिंबीर घातली. याच्यामध्ये लागले तर तुम्हाला थोडंसं पाणी घालू शकता. इथे मला पाणी घालण्याची काही गरज नाही लागली. अगोदरच्या या छोल्यामध्ये पाणी होतं तेवढंच मी घातलेलं आहे. इथे ह्या छोल्यापासून मस्तपैकी रगडा बनून तयार झालेला आहे. आता मी हा रगडा साईडला उतरवून ठेवते आणि इथे मी बटाट्यापासून पॅटीस बनवायला घेते. इथे मी बटाटे उकडलेले आहेत ते असे स्मॅश करून घेते. तुम्ही किसून घेतलेत तरी चालेल. इथे हे सर्व बटाटे मी ह्या चमच्याने स्मॅश करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी काही मसाले घालणार आहे. त्यामध्ये मी एक चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा धनाजिरा पावडर घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक चमचा होईल एवढा चाट मसाला घातलेला आहे. इथे एवढेच मसाले ह्या पॅटीसमध्ये घालायचे आहेत. आता हे छान असे मिक्स करून घ्यायचं. इथे सर्व मसाले आणि बटाटा एकजीव झाला पाहिजे. इथे बटाटा आणि मसाले सर्व मिक्स झालेला आहे. छान असं हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आता मी ह्याची पॅटीस बनवायला घेते. एक मी गोळा घेतलेला आहे आणि याचा मी असा चपटा असा आकार करून याचा असा एक पॅटीस बनवलेला आहे. हा राऊंड शेपमध्ये पॅटीस बनवलेला आहे. तुम्हाला जसे बनवायचे तसे तुम्ही बनवू शकता किंवा तुम्हाला लहान मोठी साईज जेवढी करायची आहे तेवढी तुम्ही करू शकता. इथे राऊंड शेपमध्ये मी दोन पॅटीस बनवून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला एक तिसरं पॅटीस बनवून दाखवते. इथे पहिले मी असा राऊंड शेप घेतला, नंतर याचा मी हार्टचा शेप दिलेला आहे. ह्या शेपमध्ये सुद्धा तुम्ही पॅटीस बनवू शकता.
इथे हे छान असं हे हार्ट शेपमध्ये पॅटीस बनवून तयार झालेलं आहे. आता हे सर्व पॅटीस मी बनवून घेते आणि मी हे तव्यावरती शेकून घेणार आहे. इथे ही सर्व पॅटीस बनवून तयार झालेले आहे. आता इथे मी पॅटीस शेकण्यासाठी एक तवा घेतलेला आहे. तव्यावरती थोडंसं तेल घातलं. इथं सॅलो फ्राय करायचे आहे, डीप फ्राय करायचे नाही आहेत हे पॅटीस. त्यासाठी मी अगोदर थोडंसं तेल घातलेलं आहे आणि याच्यावरती हे सर्व पॅटीस असे ठेवून देते आणि मीडियम फ्लेमवरती मी हे शेकून घेते. इथे हे पॅटीस एका साईडून शेकलेले आहेत. आता मी पलटून घेते. इथे अगदी अलगदपणे हे पॅटीस पलटून घ्यायचे. इथे छान अशी एक साईड शेकलेली आहे. आता दुसऱ्या साईडहून सुद्धा मी हे शेकून घेते. इथे छान असे हे पॅटीस बनवून तयार झालेले आहेत. आता दोन्ही साईडला हे पॅटीस भाजलेले आहेत, छान असे खरपूस भाजलेले आहेत. आता मी बाहेर काढून घेते. तुम्ही पाहू शकता खूप छान इथे पॅटीस बनवून तयार झालेले आहे. इथे मी सर्व पॅटीस आता बाहेर काढलेले आहेत. आता सर्व बनवून तयार झालेलं आहे. मी आता रगडा पॅटीस बनवायला घेते. इथे रगडा पॅटीस बनवण्यासाठी मी इथे कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. इथे लाल चटणी आणि हिरवी चटणीसुद्धा बनवून घेतलेली आहे. थोडीशी शेव घेतलेली आहे. इथे लाल चटणी आणि हिरव्या चटणीचा व्हिडिओ माझ्या अगोदर चॅनेलवरती मी टाकलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. आता इथे रगडा पॅटीस बनवण्यासाठी पहिले एका डिशमध्ये रगडा घ्यायचा. त्याच्यानंतर इथे जे पॅटीस आहेत त्या दोन पॅटीस मी इथे ठेवलेले आहे. इथे दोन पॅटीस ठेवल्या. त्याच्यानंतर परत रगडा घालायचा. आता ह्याच्यावरती वरून चटण्या घालायच्या. इथे हिरवी चटणी घालायची, त्यानंतर रेड चटणी घालायची. ही हिरवी चटणी पुदिन्यापासून बनवलेली आहे, पुदिना कोथिंबीरपासून बनवलेली आहे आणि रेड चटणी ही चिंच गूळ यापासून बनवलेली आहे. आता ही गोड चटणी आहे, ही गोड चटणीसुद्धा वरून घालायची. तुम्हाला जेवढ्या हव्या आहेत तेवढ्या तुम्ही चटण्या इथे घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आता वरून कांदा घालायचा, त्यानंतर वरून टोमॅटो घालायचा, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि भरपूर अशी शेव घालायची. इथे ही झिरो नंबरची शेव घेतलेली आहे. वरून अशी भरपूर अशी शेव घालायची. आता वरून मी इथे चेरी घातलेली आहे, तुम्ही डाळिंबेसुद्धा घालू शकता. इथे छान अशी ही रगडा पॅटीसची डिश बनवून तयार झाली. सेम ठेल्यावर बनते तशीच ही डिश बनलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान डिश बनलेली आहे आणि एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवा. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.